आता आपण जेव्हा काही काही लोक बघा मेंढीपालन वगैरे करतात तेव्हा असं मार्केटमधनं वगैरे ज्या मेंढ्या वगैरे भेटतात ते आणतात किंवा समजा एखाद्या मेंढपालाकडनं घेतील, नाहीतर कोणाकडे असल्याच सांभाळणाऱ्या, जसं आपल्यासारखी कोण सांभाळणारे व्यक्ती असेल त्यांच्याकडून त्या मेंढ्या आणतात साध्या वगैरे. पण तेव्हा कसं होतंय, म्हणजे ज्या फिरत्या मेंढ्या रानातल्या, तेव्हा कसं होतंय की आपण घरात आणतो त्यांना, ज्यांना बंदिस्त करायचं ते बंदिस्त करून सांभाळतात आणि बंदिस्त करते वेळी त्यांना आपण चांगलं तर खायला घालतो, पण तरीसुद्धा त्यांचा जो बॉडी स्ट्रक्चर वगैरे आहे तो उतरायला लागतो, ती खात नाहीत. म्हणजे 8 दिवस तरी भरपूरच भरपूर झालं त्यांचं, अगदी जो तिथनं मार्केटमधनं आणतो त्या बॉडीत आणि नंतर आपल्याकडे आल्याच्या नंतरची जी बॉडी आहे अगदी खराब होते. मग काही लोकांना असं वाटतंय की मी एवढं चांगलं खायला घालतोय मग तरी पण ह्यांची बॉडी का उतरते, मग मी आणि काय केलं पाहिजे, मग तो खुराक पण देतो तरी पण त्याची बॉडी सुधरत नाही. पण कसं होतंय की तुम्ही आता सुरुवातीला जेव्हा मार्केटमधनं आणता साध्या मेंढ्या वगैरे किंवा मेंढपालांकडून आणा, आता मेंढपालांकडच्याच त्या मार्केटला विकायला असतात, त्यामुळे डायरेक्ट मेंढपालांकडून आणल्या की मार्केटमधून आणलं. ज्या वेळेला आपण मेंढ्या आणतो त्यावेळेला मोठे जेव्हा आणतो तेव्हा सर्वात जास्त प्रॉब्लेम येतो. कारण की कसं आहे की सुरुवातीला आपल्याकडे आल्यावर आपण त्यांना बंदिस्त ठेवतो, त्यांना चांगलं वगैरे मक्याचं घाला तुम्ही, मुरघास वगैरे सर्व काही चांगलं घालतो, तरीसुद्धा त्यांची बॉडी उतरत जाते. मग काहींना वाटतं हे सक्सेसमध्ये नाही आहे. तर कसं होतंय की जेव्हा आपण त्यांना आणतो त्याच्या आधी त्यांना काय सवय आहे हे पण बघणं खूप गरजेचं आहे. कारण की त्यांना जी मोठे आहेत त्यांना ती फिरती सवय असते, रानातला चारा म्हणजे कुठे इथे थोडासा खा तिथे थोडंसं खा, आणि रानातल्या चाऱ्याची सवय असल्याने त्यांना हे मुरघास किंवा नेपियरचा जो घास असतो आणि आपण जो सुकाचं वगैरे घालतो ह्याची सवय नसल्यामुळे ती खात नाहीत, कारण की त्यांना ती सवयच नसते खायची. आणि त्यासाठी मग ती काय करतात, कमी कमी खाणं करतात आणि कमी कमी केल्याने त्यांची बॉडी वगैरे जो बॉडी स्ट्रक्चर आहे तो कमी व्हायला लागतो. मग आपली गैरसमज इथं करून घ्यावी नाही, कारण की कसं होतंय त्यांना तो आता समजा आपण एखाद्या टायमाला चायनामध्ये फिरायला गेलेला आपण इंडियन लोक, तर इंडियन लोकांच्या समोर जर डिश मागितली एखाद्या हॉटेलमध्ये जात नाही ते कुठेही तिथे तेच जेवण असतं ना, कारण की त्यांचा तो भागच आहे. मग त्यांच्या इथे जर आपल्याला असं नूडल्स बिडल्स आणि काय व्हेरायटी असतात त्यांच्या, ते जर अचानक समोर आणलं आणि आपण तर भात भाकरी खाणारी माणसं, समजा आपला जास्तीत जास्त चपाती असेल, थोडंसं नॉनव्हेज वगैरे असतं, पण जर त्यांच्या भागातल्या जेवणात आणि आपल्या भागातल्या जेवणात किती फरक असतो.
मग आपण डायरेक्ट ते खाऊ शकतो का त्या चायनीज लोकांचं जेवण? तर नाही खाऊ शकत. आपलं मग कसं होतंय, भले तुम्ही 2-3 दिवस जा, 3-4 आणि 10 दिवस जा, पण तरी पण तिथल्या खाण्यात आपल्या खाण्यात फरक येतो. त्यामुळे आपण तिथलं खाणं खात नाही आज आवडीनं आणि थोडं थोडं आपल्या पोटासाठी खात असतो. तसंच ह्या मेंढरांचं सुद्धा होतं, कारण की त्यांना ती सवयच नसते त्या नेपियरची, समजा मुरघासची, अशा जे घास आहेत त्यांची ती सवय नसल्यामुळे ती फिरती जी असतात त्यांना वेगवेगळा चारा थोडं थोडं काय भेटते त्याच्यावरती राहणारी असतात. आणि मग ह्याच्यासाठीच की आपण जेव्हा नवीन आणतो त्यावेळेला आपण एखाद्या नवीन प्रदेशात गेल्यावर तिथलं जेवण आपल्याला जसं जमत नाही तसंच आहे ह्यांचं की ही जेव्हा फिरस्ती असतात त्यावेळेला ह्यांना कोण मुरघास देत नाही, कोण सुका चारा जसा हरभऱ्याचा भुसकाट म्हणा, तुरीचा भुसकाट, असं काही ज्या चारा आहे तो देत नाही. आणि तुतीचा पाला त्यांना जास्त करून माहीत नसतो. दशरथ घास असू दे, तुमचा हातगेचा पाला, अरे असं जे आपल्याकडे घास आहे त्यातला काही माहीत नसतं. तर त्यांना फक्त रानातला गवत, आता जो हिरवा आहे रानातला गवत, त्याला काय व्हेरायटी नसते, काही नसते, कुठलाही ती खात असतात. पण त्यांना माहिती नसल्यामुळे ते मस्त लाकड चांगलं आहे, तुमचा मुरघास वगैरे सर्व चांगलं आहे, पण तरीसुद्धा माहीत नसल्यामुळे ते खाऊसं वाटत नाही त्यांना, त्यांना ते आवडत नसते, कारण की त्यांना त्याची चवच माहीत नसते. मग ह्या कारणासाठी की आपण जेव्हा मेंढपालांकडून आणतो किंवा विकत आणतो त्यावेळेला मात्र कसं करायचं आहे की आपल्याला सुरुवातीला आता ही मेंढर बघा कशी फिरतायत, त्यांना बंदिस्त केलात तरी चांगलं आहे. आता आमच्याकडे पावसाळा चालू झाला की त्यांना सोडत नाही, पण त्यांना ती लहानाच्या आता आमच्याकडे लहानपणापासून त्यांना सवय लागलेली आहे. तसंच ही मेंढपाल आहे तेव्हा ती सोडतात, तेव्हा कुठला चारा भेटेल तर त्यांना खायला घालतात. असा जो विकतचा आपला म्हणजे चांगला चारा आहे ह्याच्याकडे काही कधी विकत घेत नाहीत ती, कधीच काही नाही, रानातल्या चाऱ्यावर असतात. म्हणून सुरुवातीला आपण जेव्हा आणतो त्यावेळेला पूर्ण बंदिस्त नाही करायचं आपल्याला, तर त्यांच्यासाठी आपल्याला टाइम द्यायचा आहे. मग तुम्ही मोठी आणा छोटी आणलात तरी चांगलंच आहे, कारण की छोटी आणलात तर कसं होतंय की त्यांना ती आपल्याकडची वातावरणाची सवय लागते, आणि मोठी आणलात की थोडासा त्रास होतो. मग तरी पण बारकी आणा किंवा मोठी आणा, आपल्याकडे रानात जेव्हा सोडू आपण त्यांना तर म्हणजे सोडायला लागते, कारण की आणलं की आपल्याला सोडावंच लागते. 1 तास म्हणा 2 तास, तुम्हाला जसं टाईम असेल त्यांना ते सोडा. सकाळचं समजा ऊन जेव्हा पडायच्या आधी सोडून आणलात, फिरवून आणलात की मात्र कसं होतंय की त्यांना तो जेव्हा उन्हाचा त्रास होतो, समजा उन्हातनं काही मेंढरांना धाप लागतं, मग ते ऊन लागला की जरा बसतात एका कोपऱ्याला जाऊन, मग तसं नका करू. तर सावल्या आल्या की संध्याकाळच्या सावल्या येतात त्यावेळेला तुम्ही 1-2 तास न्या, त्यांना रानात नाही फिरून आणा, सकाळचं न्या आणि तेव्हा फिरून आणा. मग कसं होतंय की जेव्हा ते फिरून येतात त्यावेळेला समजा तुमच्याकडे पाऊस वगैरे असेल, आता चांगलं हिरवा वगैरे असेल रानात, तर हिरवा खातील. मग घरी आल्यावर थोडंसं तुम्ही सुका घास वगैरे द्या, तेव्हा ती थकलेली असतात तेव्हा ती खातील, सुका चारा खातील. मग असती असती त्यांना ते सवय लागल. किंवा तुमच्याकडे समजा बाहेर रानात हिरवं नसलं, सुका वगैरे असलं तर सुका दिलात, तर घरी आल्यावर थोडंसं वलं द्या त्यांना. म्हणजे आलटून पलटून दिलात की थोडंसं दम लागलेला असतो, थकलेली असतात, त्यामुळे ती खायला लागतात. एकदम बंदिस्त केल्यावर ही जी आपली बाहेरची साधी मेंढरं वगैरे आहेत ती एकदम बंदिस्त केलं की ती राहत नाही, त्यांच्या बॉडीमध्ये फरक व्हायला लागतो. आणि मग आपल्याला असं वाटतंय की मी एवढं चांगलं घालतोय, मग ह्यांची बॉडी का वाढना, ह्यांचं वजन का वाढना, सर्व कमीच का होतंय. मग अशा काही गोष्टी आहेत. मला काय लोकांचं असं मत होतंय की नाही परवडत नाहीये हे आपल्याला, एवढं चांगलं घालून सुद्धा ह्यांचा जो आपल्याला पाहिजे रिझल्ट तो येत नाहीये. पण कसं आहे की एकदम बंदिस्त आपण कधीच करू नये. आम्ही पण पहिले आता फिरस्ती होती, कारण की आमच्याकडे चाराचं नियोजन नव्हतं, पण आमच्याकडे ही मेंढरं सगळ्यात चांगली राहिली, त्याच्यात काही त्रास नाही आला. पावसाळ्यात थोडासा त्रास येतो, तो पण कसं आहे की काणीट जे असतं ते त्रास द्यायला लागले, म्हणून ह्या विचारानं आम्ही बंदिस्त करायची सुरुवात केलेली. आता बंदिस्तही राहू शकतात. आणि आम्ही काय करतोय, थोडंसं आता ऊन वगैरे आहे, थोडासा पाऊस पडला की नाही सोडत, पण कसं आहे ऊन आहे, त्यांचे पाय मोकळे होत आहेत, रिलॅक्स होत आहेत. आता आमच्या शेडच्या अवतीभोवती थोडासाच हे आहे, त्यामुळे जास्त तिथं थांबत नाही, फळं सुटतात वगैरे इकडे. आणि इकडे आम्ही खाली जसं आणायची सुरुवात केलेली आहे, तिथं सोडलात की ती सरळ खाली येतात, त्यांना तिथं अवतीभोवती फिरूसं वाटत नाही. पण ही मेंढरं मग बघा, समजा तुमच्याकडे पेरूचं झाड असेल, पेरू पडत असते पाहिजे तर पेरूसुद्धा खातात ती. आणि तुमची करवंद आता आम्ही सोडलेली आहेत बघा, आता करवंद वगैरे खाऊन ती फिरून आलेली आहेत मस्तपैकी. मग ही रानातल्या फळांची पण सवय असते, त्यांना ती आवड असते, रानातला पाळा वगैरे, गवत वगैरे, आणि रानातली समजा फळं काय असतील तर तीही ती आवडीने खातात. म्हणून थोडा टाइम का होईना, जेव्हा सुरुवातीला आणतो ना त्यावेळेला थोडा फिरवायचं त्यांना, आणि मग घरातला तुम्ही जे काही चारा असेल तो घालत जा, त्याने ती सवय लागत जाते. आणि कसं आहे की एकदम आपण विचार करू की मी एकदम आणतोय आणि एकसाथच त्यांना बंदिस्त करतोय आणि बंदिस्त करूनच चालवणार, तर कसं आहे की हे सक्सेस होत नाही, 100% फेल होतो, कारण की त्यांना ती सवय नसते त्यामुळे. आणि समजा तसंच जर तुम्हाला नाहीच परवडत असेल फिरवणं वगैरे, तर मग मात्र एक तुम्हाला काम करावं लागणार की लहान कोकरं आणावी लागणार आहेत, 2.5 ते 3 महिन्याची कोकरं, म्हणजे ते असतात ना की जस्ट म्हणजे दूध सुटतंय आणि चाऱ्याकडे वळतात, अशी जी पिल्लं आहेत ती तुम्हाला आणावी लागणार आहेत, कारण की त्यांचं दूध सुटत असतं आणि ती चाऱ्याकडे वळत असतात. मग तुम्ही तेव्हा त्यांना कवळा चारा वगैरे द्या आणि घरात आणून म्हणजे त्यांना बंदिस्त करून ठेवा, मग त्यांना तिकडं आपल्या इकडच्या चाऱ्याची सवय लावा. मग ज्याने काय होतंय की ती असतेच ती चारा खायला लागतात नाही, त्यांना सवय लागते आणि मग ती राहायला लागतात आपल्याकडं. आणि नाहीच म्हणजे कसं होतंय की मेंढरांमध्ये जसं माणसांमध्ये गुण आहेत ना, काय काय अगदी लयच अडियल असतात आणि काय काय आपले चालतात व्यवस्थित, मग तशीच काही काही मेंढरं पण ना तशीच असतात. नाहीतर तुम्ही म्हणाल सर्वच मेंढरं आणि हे एक अडियलपणा करतोय, मग तसा असतो. मग ते एका मागो एक, आता एक जर समजा नाटके करत असेल ना, ती दुसरीही तशीच करतात. मग काय करायचंय आपल्याला, नाही इलाजाला जर ती पण नसतील व्यवस्थित राहत, ती पण खात नसतील, तर तुम्हाला काहीही करून 1 तास तरी त्यांना फिरवणं गरजेचं आहे. मग मात्र ती व्यवस्थित राहायला लागतील, कारण की मग त्यांना त्या दोन्ही चाऱ्याचं त्यांना सवय लागणार आहे. थोडीशी फिरती, थोडीशी घरात अशी बंदिस्त करून ठेवायचं, कारण की कंटिन्यू आपण एका म्हणजे दिवसभर सोडू शकत नाही, कारण की तेवढा माणसाचा टाईम पण दुसरीकडे जाईल कुठेतरी त्यांच्याच कामासाठी, तोही म्हणजे वाया जाईल, कारण की त्यांना दिवसभर चारणं परवडत पण नाही. म्हणजे हे मेंढपाळ जे आहेत त्यांचं ते कामच आहे की दिवसभर चारणं आणि मग संध्याकाळी वगैरे त्यांना व्यवस्थित ठेवणं. पण आपण जे बंदिस्त करायचा विचार करतो ते काहीतरी वेगळ्या विचारानं करतो, म्हणून मग त्यांना अशी सवय लावायची आहे. साध्या मेंढ्या उलट चांगल्या आहेत, कटिंगला वगैरे जातात पण खूप चांगल्या, त्यामुळे त्यांना जरी सांभाळलात तरी पण चालतंय. पण एवढं आहे की जर समजा बंदिस्त पूर्णच तुम्हाला करायचे असले तर लहान कोकरं एकदा ट्राय मारा. कसं आहे ना की जेव्हा आपण म्हणजे लहान कोकरं वगैरे आणल्यावर ती खायला वगैरे ती सुरुवात करतात, मग ते असतेच ते शिकत असतात. आणि नाही समजा तुम्ही जर मोठ्या आणल्या मेंढ्या वगैरे, तर मग मात्र कसं होतंय की आपल्या लोकांना म्हणजे काही लोकांना असं वाटतंय की मी 5-6 महिन्यात त्याला सेल केलं पाहिजे, अशा हेतूने काही आणतात. पण कसं आहे की आपलाच तिकडचा चारा जो आपण देतोय तो चारा त्यांना चवीला लागल तेव्हा खाणार, त्याच्यातच म्हणजे आपले 5-6 महिने जे 6 महिने आहेत ते तसेच निघून जातात, कारण की त्यांना ती टेस्ट आवडायला म्हणजे आपला चारा जो आहे त्याची टेस्ट आवडायलाच तेवढे महिने लागतात. मग विकता येत नाही, सेल करता येत नाही, त्यांची वजन वाढ वगैरे कमी झालेली असते. मग हा थोडंसं कसं होतं, आपण शॉर्ट टाईमसाठी आणतोय आणि त्याच्यात मग असं काहीतरी उलटं होतं आणि मग काही लोकांना असं वाटतं की परवडत नाही. मग ह्याच्यासाठी कालावधी तेवढा पण लागतोय, जास्त कालावधी लागतोय की ते 6 महिने 5-6 महिने ह्यांना फक्त म्हणजे आपल्याकडच्या गवताची सवय लावण्यात जाते आणि नंतर मग एकदा आपली त्यांची सवय लागली त्या चाऱ्याची की मग ती मात्र चांगली येतात. आणि ती पण म्हणजे कसं होतंय ती पूर्ण त्या 5-6 महिन्यामध्ये पण चारा असा पूर्ण खात नाही, तर थोडं थोडं वेस्ट होतच चारा.
मग तुम्ही मुरघास घाला, कुठलाही चारा घाला, मग ह्याच्यासाठी थोडंसं फिरवणं आणि थोडंसं आणून शेडमध्ये बंदिस्त करणं असं तुम्हाला करावंच लागणार आहे. तर मग त्याच्यात काहीतरी फरक पडेल आणि नंतर 5-6 महिन्याच्या नंतर जेव्हा त्याला सवय लागेल तेव्हा मात्र नंतर ते विक्री वगैरे करायला ओके जाणार. पण एवढी जर आपण सुरुवातीला थोडासा त्रास घेतला तर नंतर मात्र आपल्याला त्रास होणार नाही, कारण की आपल्या मेंढरांना ती सवय लागणार आहे. आणि त्याच्यानंतर मग मात्र तिची पिल्लं वगैरे आहेत, काही लोक त्याचीच वाढवतील, काही लोक नवीन आणतील. मग कसं आहे, प्रत्येक वेळेला नवीन आणल्यावर प्रत्येक टायमाला आपल्याला ते करणं भाग आहे. समजा एखाद्या सुरुवातीला आणली आणि त्यांना सवय लागसपर्यंत थोडासा 6 महिने 5 महिने जे काय आहे तो त्रास घेतला आणि त्याच्यानंतर तो म्हणला की मला ह्याच्यातच म्हणजे पिल्लं होतील त्याच्यातच चालवायचंय, तरीही चालतंय. मग मात्र जास्त त्रास येत नाही, कारण की त्यांची आई त्यांच्या पिल्लांना शिकवते सर्व कसं खायचं आणि त्यांना ती सवय लागलेली असते. आता ही बघा, ही जी कोकरं आहेत लहान कोकरं, ह्यांना कशी सवय लागलेली आहे त्या चाऱ्याची, त्यामुळे टपात टाकलेला चारा आमच्यासाठी टाकलेला आहे असं करून ती खातात. आणि टपात चारा असतो त्यांना माहिती आहे, त्यामुळे त्यांना जेव्हा भूक लागेल तेव्हा ती खात असतात. मग तसंच आहे, एकदम समजा आपण अशी लहान कोकरं आणली आणि बंदिस्त करून त्यांना खायला घातलं तर ती तशी खाणार नाही, कारण की त्यांना ती सवय लागली म्हणून. पण त्यांना सवय नसते म्हणून ती लवकर अशी खात नाहीत, मग टाइम लागतो. मग आपल्याला असं वाटतंय की मात्र ही खात नाहीत, ह्यांचं मग असं कसं होतंय, म्हणजे काही खूप काही प्रश्न उभे राहतात त्यावेळेला. मग असा व्यवसाय कसा चालेल, हे सर्व प्रश्नांवर एकच आहे की बाहेरची जी मेंढरं आहेत त्यांना सवय लागायला जो कालावधी लागतोय तो त्यांना देणं गरजेचं आहे. कारण की आपल्याला पण समजायला पाहिजे की त्यांच्या जे म्हणजे मार्केटमध्ये असतात, मेंढपालन असतात, त्यांना ती सवय नसते, त्यामुळे आपल्याकडची सवय लागायला त्यांना जो टाइम लागतोय तो देणं गरजेचं आहे. आणि तो टाइम दिल्याच्या नंतर मात्र आपल्याला काहीही असा त्रास येत नाही. आता तसंच तुम्हाला दाखवते बघा, आता माझ्या पुढ्यात उभी आहेत म्हणून दाखवते, कारण की ही आहे नारी सुवर्ण, ही आहे साधी मेंढी. ही आम्ही म्हणजे काही मेंढपालन करून नाही आणले, तर बाजूला अशाच गावात आहे ओळखीचे, त्यांनी दिलेली आहे. आणि हिला सुरुवातीला जेव्हा आणलेलं तेव्हा मात्र ह्यांच्यासोबत ती मिसळत नव्हती, ह्यांना जे खायला घालू ती खात नव्हती, त्यांना तिला मुरघास, नेपियरचा घास असं काहीच माहीत नव्हतं. त्यावेळेला मात्र हिचं पूर्ण एवढं बॉडी स्ट्रक्चर खराब झालं की असं वाटलं की आता ही काय आपल्याकडे जगणार नाही असं वाटायला लागलं. आणि अशा वेळेला मग आम्हाला असं वाटलं की आता ही त्याला परत द्यावी, तरी पण तो नेत नव्हता, बोलला एकच आहे, मी काय करणार आहे, जे काय होईल जगेल मरेल ते तुम्ही सांभाळा. मग अशा हेतूने आम्ही मग बोललेला जाऊ दे ना, काय होईल ते होईल. पण नंतर 5-6 महिन्याच्या नंतर तिला जी सवय लागली आता खायची, आता मात्र चांगली खाते. पण ती त्या वेळेला रानातला चारा, त्या वेळेला आम्ही चारा नसल्याने जास्त करून त्यामुळे आम्ही रानात सोडायचो आणि रानात मात्र ती चांगली चरायची. घरात जर असा बंदिस्तामध्ये आणून टाकलं की ती काहीच खात नव्हती. मग 6 महिन्याच्या नंतर तिनं चांगलं खायला सुरुवात केलं. आता तिला पण मुरघास काय आहे ते माहीत पडलंय, नेपेरचं वगैरे. मग अशाने ती सवय लागते. पण सुरुवातीला आपल्याला दम तेवढं निघाला पाहिजे, नाहीतर सुरुवातीला आपण म्हणू की मला 5-6 महिन्यात विकायला आलं पाहिजेत आणि नंतर मग लय गडबड होते, तसं होत नाही. मग असे काही प्रश्न आलेत की मग म्हणतात की नाही, मेंढीपालन चालत नाही. तर तसं नाही आहे, मेंढीपालन सर्वच चालतो, सर्वाला मार्केटसुद्धा आहे. फक्त आपल्याला तेवढा वेळ दिला पाहिजे, तेवढा टायमिंग आपण सोसलं पाहिजे, तेवढं जेवढं आपल्याला त्रास होतोय तो सहन केला पाहिजे आणि त्याच्यानंतर मात्र आपला हा व्यवसाय चांगला चालतो.